देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बॅनरवरील फोटोवर काळीख काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी लावली. सोबत जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्प पुस्तकावर भ्रष्टाचाराचा आरोप असलेल्या जामिनावर बाहेर आलेले काँग्रेस नेते माजी आमदार सुनील केदारे यांचा फोटो लावण्यात आला असून नागपूर विद्यापीठ काँग्रेस कार्यकर्त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याचे दहन केले. या तीनही घटनेविरोधात आज भारतीय जनता पार्टी नागपूर शहरातील सर्व पदाधिकारी, युवा मोर्चा व महिला मोर्चाच्या पदाधिकारी यांनी एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात चक्काजाम केला आहे.
काँग्रेसकडून नागपूर शहरात पंतप्रधान मोदीजींच्या चेहऱ्यावर म्हणजेच त्यांच्या बॅनरवरील त्यांच्या फोटोवर काळीख माखण्याचे काम करण्यात आले होते. त्यानंतर आज भारतीय जनता पार्टी तीव्रतेने निषेध करताना आणि त्यासाठी चक्काजाम आंदोलन करताना आपण पाहू शकता आहात. आपण बघतात की मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, युवा जे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे कार्यकर्ते आहेत, शिवाय भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या ज्या कार्यकर्त्या आहेत, सगळ्यांच्या माध्यमातून इथे चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. जिल्हा परिषदेचे हे कार्यालय आहे आणि सोबतच माजी जे महाराष्ट्राचे माजी मंत्री, काँग्रेसचे नेते ज्यांना आता आमदारकी त्यांच्याकडे राहिली नाहीये असे केदार यांचे सुद्धा जे पोस्टर बॅनर आहे ते जिल्हा परिषदेच्या आत लावण्यात आले होते आणि त्याचा सुद्धा निषेध म्हणून यावेळेस काँग्रेसच्या विरोधात हे आंदोलन होत आहे. सोबतच नागपूर विद्यापीठात 2 दिवसांच्या आधी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळा जाळण्यात आला होता आणि ते सुद्धा काम काँग्रेसने केले होते. म्हणून संपूर्ण या तीनही कामांसाठी निषेध म्हणून भारतीय जनता पार्टीच्या समस्त कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हा चक्काजाम आंदोलन इथे नागपूर शहरात जिल्हा परिषदेच्या दारासमोर भव्य आंदोलन होताना दिसत आहे. स्नेहल जोशी, Sudarshan news, Nagpur, Maharashtra. जय हिंद.